Hi guys, good morning. आणि आम्ही आलो आहोत गावी, म्हणजेच sangliला माझ्या सासरी. आणि हे आहे आमचं गावचं घर. आणि आल्यानंतर पहिल्याच दिवशी घरावरती माकडं आली होती आणि आयांशला माकड पाहायला भेटलं आणि त्यांना पाहून आयांश थक्क झाला होता, कारण मुंबईमध्ये या सर्व गोष्टी त्याने कधीच पाहिल्या नव्हत्या. आज आहे गावची यात्रा. सर्व बायका येऊन इथे, अ, देवीचं दर्शन घेत आहेत. अ, इथे मायक्का देवीचं मंदिर आहे. तर, अ, आम्हीही दर्शन घेतलं आणि, अम, देवाला नैवेद्य दाखवला. इथे मायक्का आणि बिरोबा देवाचं मंदिर आहे आणि हे आहे मंदिर आणि इथे आलेले सर्व गावकरी. आणि इथे प्रसाद म्हणून, अ, आंबील दिली जाते. अ, जर तुम्ही sangलीचे असाल तर तुम्हाला आंबील म्हणजे काय हे कळेल. अ, माझ्या लग्नानंतर मलाही, अ, या गोष्टी माहिती नव्हत्या, हळूहळू समजल्या. आयांशला ट्रॅक्टरमध्ये बसवलं होतं. सर्व त्याचा फोटो काढण्यामध्ये, अ, व्यस्त होते, पण तो काही फोटो काढून देत नव्हता. आणि इथे गावचं, अ, ब्रह्मनाथ देव हे देवस्थान आहे आणि इथे या देवाची यात्रा असते आजच्या दिवशी. तर, अ, आम्ही दर्शन घेतलं देवाचं, त्यानंतर प्रसाद घेतला आणि इथे आम्ही प्रसाद खात आहोत. त्यानंतर संध्याकाळी, अ, देवाची पालखी येते, त्यानंतर पालखीचं दर्शन घेतलं जातं. आम्हीही दर्शन घेतलं आणि, अ, जे खेळ खेळले जातात ते पाहिले. या सर्व गोष्टी फक्त गावीच पाहायला मिळू शकतात. आज आयांश पहिल्यांदा पोहायला चालला आहे विहिरीमध्ये. सर्वजण त्याला घेऊन जात आहेत आणि तो खूप घाबरलेला आहे. तर पहा तो कसा पोहतोय. हा आयांशचा पहिलाच प्रयत्न आहे पोहण्याचा. याआधी तो कधीही विहिरीमध्ये उतरला नाही किंवा पोहायला कुठेही गेलेला नाहीये. तो खूप घाबरला होता, बट हळूहळू त्यानंतर तो थोडासा नॉर्मल झाला.
जवळपास तीन वर्षांनंतर तुम्ही तुमच्या बाळाला पोहायला घेऊन जाऊ शकता, कारण बाळाच्या मेंदूचा विकास हा पहिल्या पाच वर्षात सर्वात जास्त होतो. म्हणून मुलं या पाच वर्षात बऱ्याच गोष्टी शिकतात आणि त्यांची भीती ही कमी होते. म्हणून या एजमध्ये तुम्ही तुमच्या बाळाला पोहण्याचा क्लास लावू शकता किंवा त्याला पोहायला शिकवू शकता. आयांश सध्या तीन वर्ष चार महिन्यांचा आहे आणि त्याची ही सुरुवात आहे. आम्ही त्याला शिकवण्याचा प्रयत्न करत आहोत स्विमिंग. अचानक पावसाचं वातावरण झालं आणि खूप छान पाऊस पडला. पाऊस पडल्यामुळे खूप थंड थंड वाटत होतं, पण थोड्या वेळातच पुन्हा गरमी चालू झाली. आयांशला गावाला खूप छान वाटत आहे. इथे मस्त तो त्याची सुट्टी एन्जॉय करतोय. या आहेत माझ्या सासूबाई. आम्ही जात आहोत शेतामध्ये. आमची शेती ही जवळच आहे, एकदम पाच मिनिटाच्या अंतरावर. आणि ही पहा मी कशी दिसतेय. हा आहे माझा सासरी आल्यानंतरचा लुक. नेहमीच इकडे आल्यानंतर मी अशीच दिसते. आम्ही शेतामध्ये पोहोचलो आणि इथे आमचे भाऊजी औषध मारत आहेत ऊसाला आणि मी फोटोज आणि व्हिडिओज काढण्यामध्ये बिझी होते. सूर्य मावळणार आहे थोड्याच वेळात, तरीही ऊन किती लागत आहे. आणि आम्ही ऊसामध्ये जाऊन मेथीची भाजी काढून आणली. ही पहा इतकी भाजी जमलेली आहे. आज करूया मस्तपैकी मेथीची भाजी. मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे, त्यासोबतच लसूण चिरलेला आहे, मिरची घेतलेली आहे आणि आता कढईमध्ये तेल गरम करायचं आणि त्यामध्ये लसूण टाकूयात. लसूण तडतडल्यानंतर त्यामध्ये मिरची टाकायची आणि त्यात थोडंसं मीठ टाकायचं. मी मेथीची भाजी बनवताना सुरुवातीलाच मीठ टाकते. तुम्ही सुरुवातीला टाकता की नंतर टाकता हे कमेंट करून सांगा. मला अशा पद्धतीचीच भाजी बनवायला जास्त आवडते. तुम्ही कशी भाजी बनवता मेथीची हे कमेंट करून सांगा. तर छानपैकी मेथीची भाजी तयार झालेली आहे. तर आता मस्तपैकी ताव मारूयात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati waghmodeला फॉलो करा. बाय.